झाल्या आहेत. श्रीलंकेत कोलंबो इथं गंगारामय्या मंदिरात भगवान बुद्धांच्या पवित्र देवनिमोरी अवशेषांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीलंकेच्या राष्ट्रपती अनुरा कुमार दिसनायके यांचे आभार मानले आहेत. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या श्रीलंका दौऱ्यादरम्यान हे पवित्र अवशेष श्रीलंकेत आणण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे लोकांना आदरांजली वाहण्याची संधी मिळाली याचं स्मरण पंतप्रधानांनी केलं आहे. शतकानुशतकांचा समान वारसा आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीमुळे भारत आणि श्रीलंका संबंध संस्कृती आणि आध्यात्मिक बंधांनी दृढ झाले आहेत, असं ते म्हणाले. भारताकडून श्रीलंकेत पवित्र देवनिमोरी अवशेषांचं आगमन हे दोन्ही देशांमधील अतूट आध्यात्मिक बंधांची साक्ष आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भगवान बुद्धांचा करुणा, शांती आणि सौहार्दाचा शाश्वत संदेश मानवतेला मार्गदर्शन करत राहील, अशी आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. केंद्रीय गृहमंत्री.